जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख आणि जे बघता तेच Pune Property Views यूट्यूबच्या चॅनल आहे. मंडळी, आज जो आहे व्हिडिओ अजिबात सोडायचा नाही, कारण की आज स्टार्टिंगला तुम्ही बघितलं आणि आता जे बघणार आहे ते दृश्य काय मिस होणार आहे. म्हणून म्हणतो की व्हिडिओ सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, कारण की असली farmhouse तुम्हाला आज आपण दाखवणार आहे. कसं काय असतं आणि काय त्याचे वैशिष्ट्य आणि कुठले कुठले प्रकारचे तुम्ही झाडं बघू शकता. अक्षरशः हे झाडं वेगवेगळे झाडं आहे, फळांचे आहे, फुलांचे आहे. खूप वेगळा हा farmhouse आहे. नुसतं असं नाही की एका गुंठ्याच्या जागेमध्ये एक घर बांधलेलं त्याला farmhouse बोलतात लोक, पण इथं जे आहे किती गुंठे जागा आहे आणि किती गुंठ्यामध्ये हा farmhouse बांधलेला आहे, सगळं विस्तारितपणे तुम्हाला आज आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती भेटणार आहे. व्हिडिओ सोडायचा नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची या प्रॉपर्टीची. पण एक प्रश्नाचं उत्तर एवढं दिवस झाले मी शोधत बसलेले, भरपूर लोकांचे कमेंट बघतो, काही ना काही अतिविचित्र, काही ना काही फालतू बोलत असतात. पण मला एवढं सांगा मंडळी की तुम्ही मला कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून, कुठल्या राज्यातून, कुठल्या जिल्ह्यातून किंवा आपल्या भारतातून कुठल्या भागातून आम्हाला बघतात आमचे व्हिडिओ, किंवा परदेशातून पण बघत असाल तर थोडंसं कमेंट बॉक्समध्ये एक मेसेज करा, थोडं मनाला हलकं वाटतं आणि बरं वाटतं मंडळी. चला आज तुम्हाला फार्म हाऊसचा प्रवास दाखवतो मी, तुम्ही या इथं माझ्याबरोबर. हा जो क्षण आहे खूप महत्त्वाचा क्षण आहे मंडळी, तुमच्यासाठी पण आणि माझ्यासाठी पण, कारण की आज तुमच्यासाठी हे farmhouse आणलेले आहे. सांभाळून चाला, ओके, कारण की हे सगळे farmhouse म्हणजे शेती शेती आहे आणि आवाज, सुरसुराचा आवाज, पत्त्यांचा आवाज मुद्दामून ठेवलेला आहे. आज फार्म हाऊस मध्ये आलेले, farmhouse हा जो आहे जबरदस्त आहे. सगळीकडे तुम्हाला नारळाचे झाड पाहायला भेटणार आहे. बघा हे समोर नारळ लागलेले आहे, समोर नाळं आहे, त्यानंतर आंब्याची झाडं आहे, रंगीबिरंगी फुलांचे झाडं सुद्धा आहे आणि अतिशय मनाला मनमोहून घेणारा हा दृश्य आहे. फुलांचा सुगंध असा वाटतं की इथंच इथंच राहावं आणि इथं झोपावं. एकदम शांत आणि प्रिय निसर्गरम्य वातावरणामध्ये अगदी हायवे पासून अगदी जवळ आहे आपण. आणि बघायला गेलं हायवेच्या अगदी टोकाला आपण आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघितलं ना हायवे, आणि कुठला हायवे रोड आहे ते पण तुम्ही बघू शकता. पण हा तलाव बघा, शाहिद भाऊ पण आपल्या बरोबर आहे. शाहिद भाऊनी कॅमेरा धरलेला आहे. हे तलाव एक जबरदस्त आणि नवीन, जबरदस्त नवीन सगळं काही आहे. आता हे जे आहे तर किती गुंठ्यामध्ये आहे हे प्रश्न तुम्हाला पडलाच असाल तर सगळं क्लिअर करू आम्ही. आणि मंडळी बघायला गेलं तुमच्यासाठी हा जो farmhouse आहे हे टोटल जवळजवळ, शाहिद भाऊ का गप आहे तुम्ही, हे किती एकरचं आहे, किती गुंठ्याचं आहे आणि हे कुठल्या रोडला आहे? शाहिद भाऊ नुसतं कॅमेरा धरून काय फायदा आहे, बोलायला पाहिजे हो. शाहिद भाऊ काय बोलायला तयार नाही, ते म्हणतात स्माइल केलेलं परवडणार, पण स्माइल करून चालणार नाही. शाहिद भाऊ बोला तुम्ही, आज शाहिद भाऊ बोलणार आहे, बोला शाहिद भाऊ.
तर मित्रांनो, हा जो farmhouse तुम्ही आता जे माहिती घेतली तुम्ही, कासिमभाईंनी माहिती दिलीच तुम्हाला की हे हायवेपासून फक्त हाकेच्या अंतरावर आणि पुणे सोलापूर रोडवरती हा तुमच्यासाठी एकदम बजेटमध्ये farmhouse plot आलेला आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला घर बनलेलं दिसेल, तार कंपाऊंड केलेलं दिसेल, चिक्कूची, आंब्याची, नारळाची, फुलांची, चाफ्याची हे सर्व झाडे या प्लॉटमध्ये आहेत. आणि ह्याच्याबरोबर तुम्हाला सर्व रेडी भेटणार आहे. आंब्याची झाडं बघू शकता, ही पूर्ण आंब्याची बाग बनवलेली आहे. हे संपूर्ण 30 गुंठ्याचा जो प्लॉट आहे हा तुम्हाला हायवेपासून तुम्ही बघू शकता, तिथं HP petrol पंपात दिसत ते हायवे आहे. हे हायवेपासून फक्त हे ह्या साईडने आपण बघतो 1 किलोमीटर असेल आणि ह्या साईडने जर बघितलं तर हे बघू शकता तुम्ही की जो हायवे आहे, दुकान जे दिसतं आहे ते हायवे आहे, सुपा बारामती हायवे. त्या रोडच्या अगदी जवळ हा farmhouse plot 30 गुंठ्याचा तुमच्यासाठी सेलसाठी आलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये एक घर बनलेलं आहे, जोडपं राहण्यासाठी एक हॉल किचन बनवलेला आहे आणि एकदम सुंदर प्लॉट केलेला आहे.
मंडळी कुठं ना गेलो होतो, इथेच आहे. बघितला farmhouse कसा वाटला काय? अहो मेसेज करा ना. आणि अगदी हायवेच्या टोकला लागून आहे. बघायला गेलं शाहिद भाऊ होते, पण शाहिद भाऊ काय एवढं मला असं वाटलं की रिस्पॉन्स देत नाही, कारण की ते आज थोडं थकून गेलेले. प्रवास असला भारी झालेला आहे आणि आज आपण फार्म हाऊसवर आलेले, अगदी पुण्यामध्येच आहे हे farmhouse. पण शाहिद भाऊ तुम्ही बोलले का हे farmhouse कुठे आहे?
सर्व माहिती दिलेली आहे.
हा
तरी बी आपण नवीन पुढचा जो व्हिडिओ असणार आहे त्याच्यामध्ये आपण दोघं मिळून या फार्म हाऊसची संपूर्ण माहिती, कागदपत्रे, किती गुंठे आहे, ह्याच्यामध्ये किती झाडं लागलेले आहेत, कुठले कुठले लागलेले आहेत आणि हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा farmhouse किती रेटमध्ये द्यायचा आहे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
हा बरोबर. आणि शाहिद भाऊ किती मिनिटाचा झाला आता व्हिडिओ?
आता व्हिडिओ 6 मिनिटाचा झालेला आहे.
6 मिनिटाचा झाला. अजून 2 मिनिटं देऊ शकतो ना आपण? हा
100% देऊ शकतो. अजून तर 2 मिनिटं नाही, तुम्ही 20 मिनिटं जरी बघत राहिला तरी हा farmhouse संपणार नाहीये.
नाही पण लोक बघत नाही हो. आणि त्यांना एक प्रश्न करू, अहो ताई दादा तुम्ही किती मिनिटं बघतात व्हिडिओ? 3 मिनिटं बघतात, 5 मिनिटं बघतात, 10 मिनिटं बघतात. तेवढ्या मिनिटाचा तुमच्यासाठी आम्ही पुढचा व्हिडिओ बनवू शकतो. पण काय माहिती का, लोक बघत नाही यार. एवढं कष्ट करून तुमच्यासाठी आम्ही इथं येतो, इथं बनवतो. आणि हे तुम्ही बघू शकतात, हे झाड आंब्याचं झाड आहे, फुलांचं झाड आहे, एवढं भारी भारी संपूर्ण ही शेती म्हणजे हा farmhouse आहे. लोक तुम्हाला म्हटले ना की farmhouse आपल्या नजरेमध्ये एकच पडतो की एक घर आणि थोडीशी आजूबाजूला पार्किंगची जागा. अहो तो farmhouse नसतो मंडळी, खरं सांगतो शायद तो farmhouse असतो का?
नाही, तो इंडिपेंडन्स हाऊस असतो आपल्या स्वतःला राहण्यासाठी.
हा हा हा
पण हा जो farmhouse plot आहे हे तुम्ही 100% पुण्यापासून तुमचं सेकंड होम आणि इथं 30 गुंठ्याची जागा तुम्हाला 100% पुढच्या व्हिडिओला सांगू.
हा आपण सांगू ना पुढच्या व्हिडिओला सांगू आपण. हा पण मंडळी मला एक आज अजून एक प्रश्नाचं उत्तर पाहिजे तुमच्याकडून मंडळी.
व्हिडिओ सोडायचा नाही.
मला हे सांगा, तुम्हाला खरंच आमचे व्हिडिओ आवडतात का नाही आवडतात? डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला काय नवीन पाहायला आवडणार आहे, नवीन कुठली प्रॉपर्टी तुम्हाला कुठल्या एरियामध्ये दाखवू ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. पण इथं या, मी तुम्हाला इथे एक अजून एक गंमत दाखवतोय. या इथं हे जे आहे ना, बघा बघा बघा, साहेब तुम्ही झूम करू शकतात का? हायवे झूम करून दाखवू शकतात?
दाखवला मी, हायवे पण दाखवला.
हा परत एकदा दाखवा ना, परत एकदा दाखवा, हे हायवे दाखवा जरा. बघा मंडळी, हा जो हायवे आहे एकदम एकदम बाजूला आहे, तुमच्या समोर आहे. रनिंग करत गेलं तर 2 मिनिटांमध्ये पोहोचणार आहे माणूस.
आवाज दिला तर डायरेक्ट तुम्ही
हा आता त्या गाडीवाल्याला हात लावला, गाडी थांबणार तिकडून, म्हणजे एवढ्या हायवेच्या अगदी बाजूला आहे. आता हे बघा, कांदा लावलेला आहे, कांदा लावलेला, कांदा, आणि इकडे ऊस लावलेले, हे मस्त जबरदस्त. एवढा भारी हा जो farmhouse जो आहे एवढ्या भारी एरियामध्ये आहे. मी एका व्हिडिओमध्ये ह्याचं वर्णन करू शकत नाही आम्ही.
तुम्हाला व्हिडिओ बघायला लागणार आतमध्ये कसं आहे काय आहे, ही सगळी डिटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. बरोबर ना शाहिद भाऊ?
100% आपण farmhouse स्वतः जाऊन आतमध्ये जाऊन पुढचा व्हिडिओ बनवू, म्हणजे आतलंही दर्शन लोकांना करता येईल.
हा, सगळं काय आपण दाखवू. बघा मंडळी, हा जो farmhouse आहे एवढा जबरदस्त आहे आणि तुमच्या आमच्या बजेटच आहे. आणि बघायला गेलं जास्त टेन्शन घ्यायचं नाही, मी एवढं बोलणार आहे. इथं यायचं टेन्शन आपलं नील करायचं मंडळी, आपला जो टेन्शन आहे हे सगळं घालवायचं. आणि बघायला गेलं एकदम अगदी बजेटमध्ये तुमच्यासाठी एकदम बजेटमध्ये हा farmhouse असणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला नाही आवडला काय प्रॉब्लेम नाही, पण farmhouse नक्की तुम्हाला आवडेल मला असं वाटतं. आणि तुम्ही आतुर असाल की इथं यायचं म्हणून. तर मंडळी, आज Pune Property Viewsवर तुमच्यासाठी farmhouse ची सिरीज आम्ही दाखवत आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला काय वाटला नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख आणि जे कॅमेरामॅन आहे आपले आज शाहिद भाऊ आहे. ओके, त्यांचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तुम्ही काय करू शकतात, त्यांना संपर्क करू शकतात, त्यांना कॉल करू शकतात. कशासाठी? 1 गुंठा, 2 गुंठे, 1 ते 10 गुंठे जागेसाठी यवतमध्ये फक्त फक्त 2.5 लाख आणि 3,80,000मध्ये. त्यासाठी तुम्ही संपर्क करा आणि farmhouse साठी सुद्धा तुम्ही संपर्क करा. भेटू आपण पुन्हा सर्वांच्या आवडत्या लाडक्या Pune Property Views, Kasim Shaikh आणि जय महाराष्ट्र, जय जय पुणे.